मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. Life catalyst या आमच्या कंपनीद्वारे आम्ही वेकअप आणि स्केलअप ही सिरीजच सुरू यासाठी केली आहे की प्रत्येक मध्यम, लघु आणि व्यापारी हे यशस्वी झाले पाहिजे. हा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलमधले व्हिडिओ तुम्हाला आवडले तर तुमच्या व्यापारी मित्रांना फॉरवर्ड करा, कारण त्यांच्या पण आयुष्यामध्ये यांनी बदल घडू शकतो. परवा मी एक वाक्य वाचलं आणि त्या वाक्याने मला थोडंसं अंतर्मुख केलं. ते वाक्य असं होतं की प्रत्येकाने पैशा एवढाच वेळ पण कमवायला हवा. आणि मी खरंच विचार करत होतो की आपण खरंच पैशा एवढा वेळेचा उपयोग करतो किंवा आपण पैसा एवढा वेळेचा कमवण्याविषयी आपण विचार करतो का? तुम्ही विचार करून बघा की आपण पैसे नसतील तर जेवढे अस्वस्थ होतो तेवढे वेळ नसेल तर अस्वस्थ होतो का? आज कित्येक व्यापारी आपले असे आहेत की ज्यांना कुटुंबियांना वेळ देता येत नाही, स्वतःला वेळ देता येत नाही, मित्रमंडळींना वेळ देत नाहीत, घरामध्ये लग्न होत राहतात तिथे ते जाऊ शकत नाहीत, मित्रमंडळ त्यांच्याविषयी नाराज असतं, अपसेट असतं आणि शेवटी गिव्हअप केलेलं असतं की ते म्हणतात ठीक आहे, यांना वेळ नाही आणि आता याला आपण सोडून देऊ. अगदी 10-10, 20-20 वर्ष मित्रमंडळामध्ये भेटीगाठी पण होत नाही, नातेवाईकांनी सोडून दिलेलं असतं. मुलं मोठी होत राहतात, मोठी झाल्यानंतर लक्षात येतं की अरे ही मोठी कधी झाली हे कळालंच नाही. ही आपल्या बऱ्याचशा मध्यम आणि लघु उद्योग करणाऱ्यांची अवस्था आहे. कारण काय झालं तर त्यांनी पैसे कमवण्यामध्ये लक्ष दिलं पण वेळ कमवण्यात लक्ष नाही दिलं आणि बऱ्याचशा वेळा तो पैसाच कमवलेला इतका कमी होता की त्यांना जास्त वेळ द्यावा लागला. कित्येक जणांना काही लोकांसाठी नोकरी करण्याकरता काम करावं लागलं. उदाहरणार्थ चांगला मॅनेजर नाही मिळाला म्हणून मीच काम करेल, चांगला सेल्समॅन मॅनेजर नाही मिळाला म्हणून मीच सेल्सकडे लक्ष देईन, अकाउंटंट चांगला नाही मिळाला म्हणून मीच अकाउंटिंगचं काम करेल. आणि 30-30, 40-40 वर्ष करून सुद्धा आपला लघु आणि मध्यम उद्योजक काय होतंय, तो स्वतःच काम करतोय. मुलं मोठी झाली, घरच्यांचं स्वतःचं काम सुरू झालं, पण यांना कुटुंबासाठी वेळ नाही. त्यामुळे विचार करा, तुम्हाला पैसे जेवढे कमवणं महत्त्वाचं आहे, वेळ पण कमवावा लागणार आहे. Think about it.